Choti Durga, लेखक Qais Jaunpuri, भावानुवाद मुक्ता बाम आणि मंजुषा आंबडेकर, आवाज Meghana Erande. भाग 4. आई, सांग ना, तुला त्या ऋषींचं नाव कसं काय माहीत? दुर्गानं निदान 50व्यांदा तरी आईला विचारलं, पण आई काही नीट उत्तर देतच नव्हती. दुर्गा दुर्गा, खेळायला चल ना. वल्का आला होता. आज पहिल्यांदाच दुर्गाला खेळायला जाण्यापेक्षा आईशी बोलावंसं वाटत होतं. अरे वा, जा दुर्गा, खेळून ये वल्कशी. काकू, तुम्ही खरंच दुर्गाला खेळायला सोडताय? किती भारी! मग दुर्गाला वल्कसोबत जाणं भागच पडलं. दुर्गा, तुला खरंच राक्षस दिसले का गं? म्हणजे खरेखुरे राक्षस असतात का? मला तर या विचाराने पण भीती वाटते गो. वल्क त्यांचा नेहमीचा फुल्ली गोळा खेळता खेळता बोलत होता. मात्र दुर्गाच्या डोक्यात वेगळेच विचार चालू होते. आईला मी न सांगताही कसं काय त्या ऋषींचं नाव माहिती? मला केवढे प्रश्न पडतात हे आईला माहितीये, पण ती मला कशाचीच उत्तरं का देत नाहीये? दुर्गाला काहीच कळेना. ए दुर्गा, लक्ष कुठे आहे तुझं? वल्क, मी ना खरं तर खूप दमले, मी जाते घरी. त्यांचा मस्त चाललेला fully
Sample complete. Ready to continue?